ही माझी मंडळी आहे. हिच्या आता बऱ्याच वर्षापासून अ, त्रास चालू होता कमरेचा, मणक्याचा आणि पायाचा त्रास चालू होता. मग आम्ही बऱ्याच ठिकाणी चौकशी केली किंवा बऱ्याच ठिकाणचं औषध केलं, ते काही कमी आलं नाही. मग आम्हाला रोकडे डॉक्टरांच्या इथं अ, एक सल्ला दिला की रोकडे डॉक्टरांच्या इथं जावा. मग इथं आम्ही आलो. इथं आता तीन आठ चार आठवडे झाले आम्ही स्टेटमेंट घेतो आहे. आता आमच्या बऱ्यापैकी कवर झालेला आहे आणि चांगला गुण गुण आलेला आहे इथं.
करिश्मा जमाल मुलांनी इटकरे गावातून आले. माझ्या मणक्याचा त्रास होता. मी एम आर आय केला होता. मग माझ्या मणक्याची चकती सरकलेली, अं, त्याच्यामुळे माझ्या पायाच्या वेदना होत होत्या. मी रोकडे डॉक्टरपाशी आले. मग मी इथं फिजिओथेरपी केली, त्याच्यामुळे मला आत्ता अं, फरक पडला आहे.
फरक पडला.